नमस्कार, anumadhu kitchen आज आपण अगदी झटपट मेथीची कोशिंबीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही मेथीची कोशिंबीर अतिशय चविष्ट लागते आणि बनवायला एकदम सोपी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मेथीची कोशिंबीर बनवण्यासाठी मूठभर मेथी घ्यायची आहे व मेथी पाण्याने स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची. त्यानंतर मग मेथी हाताने अशा पद्धतीने तोडून घ्यायची आहे. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालूया, एक बारीक चिरलेला टोमॅटो, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट, अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता किंवा तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून हे सर्व व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे. तुम्ही यामध्ये आवडीप्रमाणे किसलेलं गाजर, काकडी किंवा मुळाही वापरू शकता. अतिशय चविष्ट ही कोशिंबीर लागते. शिवाय या निमित्ताने का होईना कच्ची मेथी खाल्ली जाते. कच्ची मेथी खाणे हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तसेच मेथीची कोशिंबीर जेवताना तोंडी लावण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. नक्कीच 2 घास जास्त खाल इतकी ही कोशिंबीर चविष्ट बनते आणि पौष्टिकही आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने मेथीची कोशिंबीर एकदा नक्कीच बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.